नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण एकूण बघतो आहोत की सध्या जी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे ते पश्चिम महाराष्ट्र आणि बहुतांश महाराष्ट्रामध्ये तसं पावसाळी वातावरण झाले, परंतु थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली आणि साताराच्या काही भागामध्ये, सोलापूरच्या काही भागात पावसाचं प्रमाण थोडं रात्री वाढण्याची शक्यता दिसते. आणि आपण बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला अतिशय तीव्र अशा प्रकारची हवामान प्रणाली विकसित होऊन पुढे ते डिप्रेशन, डीप डिप्रेशन, चक्रीवादळ असं एक बनण्याची शक्यता आहे. म्हणजे पहिली सिस्टम आता अरबी समुद्रात बनेल आणि दुसरी सिस्टम पुन्हा बंगालच्या उपसागरात बनेल. अशा दोन सिस्टम बनणार आहेत. त्यामुळे आपण एकूणच कशा पद्धतीने हे वातावरण बनतंय ते आपल्याला व्हिडिओ इथं बघायचं आहे. आणि विशेष म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये अनेक तालुक्यांमध्ये, जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी लागलेली आहे. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर असे अनेक व्हिडिओ पाऊस झाल्याचे आलेले आहेत. तुम्ही जर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर जिल्हावाईज आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या जिल्ह्यांची लिंक दिलेली आहे. तुम्ही ती लिंक क्लिक करून आपण आपल्या जिल्ह्याचा ग्रुप निवडू शकता आणि आपल्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे ती जाणून घेऊ शकता. तसं जनरलही काही आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत ज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राची माहिती मिळते. आज तशी निर्धारित मान्सूनची परतीच्या प्रवासाची शेवटची तारीख होती, परंतु ती तारीख आता डेडलाईन ओलांडलेली आहे. त्यामुळे यदा कदाचित मला असं वाटतं की पुढील 24 तासात मान्सून संपूर्णपणे महाराष्ट्रातून किंवा भारतातून गेल्याचं जाहीर केलं जाऊ शकतं. आता आपण जर बघितलं तर आपल्याला मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे थोडं नाशिक जिल्हा किंवा छत्रपती संभाजीनगर, जालना या काही परिसरामध्ये किंवा थोडं अहिल्यानगरच्या काही भागामध्ये दिसतंय, परंतु त्या ठिकाणी ढगाळ वातावरण नाही आहे, मात्र मेघगर्जना आहे. आणि आपण ढगाळ वातावरण जे बघतो ते सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये बघतो. आपण बघितलं होतं की सकाळी आपल्याला म्हणजे आजच्या दिवसासाठी या मॉडेलने केवळ लातूर, धाराशिव आणि थोडं पश्चिम विदर्भात पावसाचं वातावरण दाखवलं होतं, इतरत्र दाखवलेलं नव्हतं. परंतु आपण आज जर बघितलं तर महाराष्ट्राच्या पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा असं पावसाचं वातावरण उद्या दाखवलेलं आहे, परंतु तुलनेत थोडं प्रमाण कमी दाखवलं आहे. त्यानंतर आपण बघतो की तसं 17लाही पावसाचं प्रमाण कमी दाखवलं आहे, 18लाही पावसाचं प्रमाण कमी दाखवलं आहे, 19लाही पावसाचं प्रमाण कमी दाखवलं आहे. मात्र 20 तारखेला पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढताना दाखवण्यात आलेलं आहे.
घाटमाथ्यावर देखील पाऊस असण्याची शक्यता 21 तारखेला आहे. 22 तारखेला तसं तुलनेत मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढतंय. थोडं विदर्भाच्या काही भागात 23 तारखेला पावसाचं वातावरण राहील, म्हणजे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण 23ला असण्याची शक्यता आहे. 24लाही आणि 25लाही महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. तसा हा दिवाळीचा काळ आहे आणि दिवाळीच्या काळात आपल्याला महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस होईल असं दिसतंय. आणि आपण यापूर्वी काही व्हिडिओमध्ये दिवाळीला पाऊस फटाकडे वाजवणार अशा प्रकारचा अंदाज दिलेला होता आणि ते घडताना दिसते. आकाश निरभ्र झालं होतं, मान्सून निघून गेला होता. असं असताना देखील महाराष्ट्रात पाऊस कसा होऊ शकतो अशी शंका देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली होती. आणि असं सगळं जरी असलं तरी आपल्याला आता प्रत्यक्षात असं दिसतं की पाऊस होतोय महाराष्ट्रामध्ये. मात्र तुलनेत उद्या 16 तारखेला पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जात आहे. 17 तारखेला पावसाचं प्रमाण कमी आहे. 18 तारखेला पावसाचं प्रमाण कमी आहे. 19 तारखेला पुन्हा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव सुरू होईल. 20 तारखेपासून पश्चिम महाराष्ट्र, कोकण, दक्षिण कोकण, खास करून मराठवाडा दक्षिण भागात पाऊस वाढेल, कारण या दरम्यान अरबी समुद्रात एक वादळी सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. 21 तारखेला महाराष्ट्रात पावसाचा जोर असणार आहे, कारण अरबी समुद्रात एक वादळी परिस्थिती तीव्र होण्याची शक्यता आहे. 22लाही वादळी सिस्टम थोडी विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे, परंतु तरी देखील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. आज तुलनेत 23 तारखेला पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात अधिक दाखवलं जात आहे. यामध्ये संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं हे वातावरण आहे. त्यामुळे कालपर्यंत 23 तारखेला पाऊस कमी दाखवला जात होता. या मॉडेलने मात्र 24 तारखेला पावसाचं प्रमाण कमी दाखवलेलं आहे. 25 तारखेला देखील पावसाचं वातावरण कमी दाखवण्यात आलेलं आहे ECMWF मॉडेलनुसार. 26ला देखील वातावरण कमी दाखवण्यात आलं आहे. 27 तारखेचा जो काही वादळी प्रणाली विकसित होण्याची शक्यता बंगालच्या उपसागरातील कायम आहे. आपण 28 तारखेला बघतो की एक वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात बनणार हे आता जवळपास निश्चित होत चाललं आहे. परंतु एक लक्षात ठेवा, हे अंदाज खूप पुढचे आहेत, पण त्यामुळे या अंदाजात बदल होत असतो. 19 तारखेपर्यंत तसा महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी होणार आहे. केवळ सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात थोडंफार पावसाचं वातावरण राहील. त्यामुळे आता पुढे लगेचच पावसाचं वातावरण असणार नाही. मात्र आपण 20 तारखेपासून 24 तारखेपर्यंत पुढचा अंदाज बघितला तर मात्र महाराष्ट्रामध्ये हा दिवाळीचा काळ आहे आणि अगदी नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, वाशिम, हिंगोली किंवा अगदी चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या भागात पावसाचा अंदाज आहे. आणि यात पावसाचा जोर कुठे राहणार आहे तर सोलापूरमध्ये राहणार आहे, लातूरमध्ये राहणार आहे, बीडमध्ये राहणार आहे, अहिल्यानगरला राहणार आहे, पुणे, सातारा, सांगली भागामध्ये राहणार आहे. कारण आता आपण असा अनुभव घेतला की हलकं वातावरण आपल्याला आज दाखवण्यात आलेलं होतं, मात्र आपल्याला त्या वातावरणात इतका चांगला पाऊस झाला आहे, तर त्यामुळे हे पुढचं वातावरण हे अधिक पाऊस देऊन जाईल असं दिसतंय. मात्र आपण जर 25 तारखेपासून 29 तारखेपर्यंतचा एकदम त्याच्याही पुढचा अंदाज बघितला तर मात्र आपल्याला एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात बनताना दिसते. उद्या मात्र पालघर आणि ठाणे जिल्ह्यात, मुंबईसह आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात केवळ पावसाचा अंदाज दिलेला आहे. 17ला काही फारसा पावसाळी अंदाज नाही आहे. 18लाही विशेष पावसाळी वातावरण नाही. 19 तारखेपासून पुन्हा वातावरण बदलेल. त्यामध्ये लातूर, सोलापूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज राहणार आहे. हे पावसाचं प्रमाण आपल्याला अगदी पालघर, मुंबईपर्यंत किंवा अहिल्यानगर, बीड, लातूर, नांदेड, परभणी, त्यानंतर धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुण्याच्या भागामध्ये पाऊस असणार आहे. 21 तारखेला दुपारनंतर हे वातावरण जवळपास नाशिक जिल्ह्यामध्ये, बुलढाणामध्ये, जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये, अगदी गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर या विभागात जोरदार पाऊस देईल. 22 तारखेला देखील याच विभागात पावसाचं प्रमाण असणार आहे. मात्र सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण वाढेल. अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड, अगदी यवतमाळपर्यंत पावसाचा अंदाज वाढतोय. रात्री उशिरा थोडं सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता आहे 22 तारखेला. यापूर्वी 23 तारखेला फारसं वातावरण नव्हतं, परंतु यावेळेस मात्र पावसाचं वातावरण वाढतंय. म्हणजे जवळपास पूर्व विदर्भासहित मराठवाड्याचा बहुतांश भाग आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात देखील पावसाचा अंदाज आहे. केवळ उत्तर महाराष्ट्रातून वगळला जातोय आणि पश्चिम विदर्भातील काही जिल्हे 24ला तसा याचा जोर कमी होईल. आता बघा 26, 27, 28 फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार नाही. अगदी 25 तारखेपासूनच प्रभाव कमी होणार आहे. मात्र आपण एक धावता अंदाज वादळी परिस्थितीचा बघूयात. 26 तारखेपासून कारण दोन्ही समुद्रामध्ये वादळी परिस्थिती आहे. त्यामुळे अरबी समुद्रातील वारे हे बंगालच्या उपसागराकडे जाऊ शकणार नाहीत. त्यामुळे दोन्ही समुद्रातील वारे त्या त्या सिस्टमच्या भोवती फिरणार आहेत. दोन्हीपैकी एक सिस्टम जेव्हा कमजोर होईल तेव्हा ते वारे सशक्त सिस्टमकडे किंवा प्रणालीकडे सरकतील. त्यामुळे आपण बघतो की सगळ्यात सशक्त अशा प्रकारची प्रणाली ही बंगालच्या उपसागरातील तयार होण्याची शक्यता आहे. आणि 28 तारखेला अरबी समुद्रातील प्रणाली थोडी कमजोर होताना आपल्याला बघायला मिळते आणि 28 तारखेलाच तीव्र अशा प्रकारची हवामान प्रणाली आपल्याला बंगालच्या उपसागरातून भूभागावर सरकताना दिसते. आता ही भूभागावर सरकून महाराष्ट्रावर जाण्याच्या दृष्टीने पूर्णतः वातावरण तयार होते. अगदी मराठवाड्यावर हे संकट जाण्याची शक्यता आहे. आपण काल हे वातावरण या मार्गे जाण्याचा अंदाज व्यक्त करत होतो, तर आता त्याचा दायरा वाढलेला आहे. महाराष्ट्राचा बराच भाग ते घेऊ शकतं, अगदी नाशिकपर्यंत देखील त्याचा प्रभाव जाऊ शकतो. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या मध्यावरून ही सिस्टम जर जाणार असेल तर खूप दक्षता घेण्याची गरज आहे, कारण ही सिस्टम तशी एवढी सहज नाही आहे. कारण आपण बघतो की अगदी मराठवाड्याचे सर्व जिल्हे घेत ही जर सिस्टम पुढे सरकली तर पुन्हा एकदा अतिवृष्टी महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल आणि पुन्हा एकदा नद्यांमधून पाण्याचा विसर्ग केल्यामुळे पुराची परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. त्यामुळे आपल्याला खरं म्हणजे या डिप्रेशनचं खूप काळजी घ्यावी लागणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.